आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी.
एक दिवा वंचितांसाठी आटपाडी दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस. आज दिवाळीचा सण असून सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. या सणाला वंचितांनाही आनंददायी बनवण्यासाठी आटपाडीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपेक्षित, वंचित, भटक्या समाजासोबत दिवाळी साजरी केली. करगणी येथील मारुती शिंदे, लक्ष्मण शिंदे, अनिल शिंदे, दिलीप शिंदे, शिवाजी पवार यांच्या पालावर आमदार पडळकर यांनी दिवाळी साजरी केली. यावेळी त्यांनी पालावरील लोकांना फटाके, मिठाई, फराळ आणि कपडे वाटप केले. तसेच त्यांनी पालावरील घरांना दिवे लावून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार पडळकर म्हणाले, दिवाळी हा सण सर्वांच्यासाठी आनंददायी असावा, वंचितांनाही या सणाचा आनंद घ्यावा यासाठी मी हा उपक्रम राबवत आहे. वंचितांना समाजात सन्मानाने जगता यावे यासाठी मी प्रयत्न करेन. यावेळी पालावरील नागरिकांनी आमदार पडळकर यांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की, आमदार पडळकर हे नेहमीच वंचितांच्या मदतीला धावून येतात. त्यांच्यामुळे आम्हाला दिवाळीचा सण आनंदात साजरा करता आला. या उपक्रमात आमदार पडळकर यांच्यासह आटपाडी तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन, सुटिंग शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी नव्याण्णव शेहेचाळीस आटपाडी. होलसेल दरात विक्री सुरू. जाधव फुटवेअर, फॅशन नव्या युगाची. प्रोप्रायटर मल्हारी जाधव यांचे Jadhav footwear, college road, Atpadi, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट अडोतीस एक्कावन्न डबल झिरो, एक्क्याण्णव पंच्याहत्तर सतरा सत्तावन्न अठ्ठ्याण्णव. लेडीज, जेंट्स, लहान मुलींची चप्पल, सँडल व बूट योग्य दरात मिळतील. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. साता जन्माच्या गाठी विवाह संस्था तासगाव यांच्या वतीने सर्व समाज वधूवर पालक परिचय महामेळावा चलो विटा. स्थळ कृष्णलीला मंगल कार्यालय, कराड रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत. शुभ हस्ते श्री उत्तम जाधव, शिवदर्शन सेवाभावी संस्था विटा. प्रमुख वक्ते श्री जनार्दन पाटील, माजी मुख्याध्यापक.
समाजातील सर्व स्तरातील मुलींचे मुलांचे रखडलेले विवाह योग्यरित्या लवकरात लवकर व्हावेत म्हणून मेळावा घेण्याचा प्रामाणिक हेतू. तरी आपण स्वतः, आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यापर्यंत मेळाव्याची जाहिरात कळवा आणि खात्रीशीर लग्नयोग जुळवून घ्या. मेळाव्याचे वैशिष्ट्य: संस्थेकडे पाच हजार स्थळांची माहिती नोंद, संस्थेची स्वतःची ऑनलाईन सुविधा, मुले व मुलींचे प्रत्यक्ष भेटीगाठी. संस्थेकडून मुलांचे, मुलींचे तसेच ज्येष्ठांचे अनेक विवाह जुळवून दिले आहेत. नोंदणी फी आहे फक्त दोनशे रुपये. मुलींसाठी मोफत नोंदणी. वधू व वराने स्वतः उपस्थित राहावे. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा बासष्ट एकाहत्तर साठ, त्र्याण्णव सत्तर झिरो तीन ब्याण्णव बहात्तर, पंच्याण्णव अठरा चौऱ्याण्णव बहात्तर त्र्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याण्णव एकवीस शहाण्णव, सत्तर वीस एक्क्याण्णव बहात्तर बावन्न आणि अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणपन्नास एकोणनव्वद बारा. आपणही या व इतरांनाही सांगा, तसेच व्हॉट्सअप करा. येताना सोबत एक फोटो व बायोडेटा आणावे. मेळाव्याच्या ठिकाणी चहा नाश्त्याची सोय.
दमदार, कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात, जिंका लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा. त्रेचाळीस वर्षांचा अनुभव. त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, Balkrishna heights, H D F C bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो. तर आजच संपर्क करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे Sahyadri construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया.
Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व.